भारतातील अग्रगण्य खाजगी रेडिओ आणि मनोरंजन नेटवर्क रेड एफ एमने मुंबईकर आणि पश्चिम रेल्वे यांच्यातील संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने मुंबई की राणी आर जे मलिष्का यांच्यासोबत एक संगीत व्हिडिओ तयार करण्यासाठी पश्चिम रेल्वेशी अभिमानाने हात मिळवणी केली. लय भारी नावाचा म्युझिक व्हिडिओ मुंबईच्या भावनेला मूर्तरूप देऊन मुंबई लोकल पश्चिम रेल्वेशी ते शेअर करत असलेले सदैव अवलंबून असलेले नाते दर्शवतो. सामाजिक उत्तरदायित्वासाठी नाविन्यपूर्ण दृष्टिकोनासाठी ओळखल्या जाणाऱ्या रेड एफ एमने लय भारी या गाण्याच्या निर्मितीद्वारे समुदायाच्या सहभागासाठी आपली बांधिलकी पुन्हा एकदा प्रदर्शित केली आहे. व्हिडिओमध्ये आर जे मलिष्का मुंबई की राणी चर्चगेट येथील western railway heritage gallery, Mumbai central yard येथील ई एम you car shed आणि ट्रेन मॅनेजमेंट सिस्टीम यांसारख्या प्रमुख स्थानांसह मुंबई सेंट्रल या पश्चिम रेल्वेच्या पाचपेक्षा अधिक स्थानकांवरील वास्तविक जीवनातील लोक आणि परिस्थिती कैद करते. हा व्हिडिओ मुंबईकर आणि पश्चिम रेल्वे यांच्यातील गुंतागुंतीच्या बंधाचा उत्सव आहे, ज्यात रुळांवरून प्रवास करणाऱ्या सुखदुःखा आणि कथांवर भर देण्यात आला आहे. या सहकार्यावर बोलताना पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी सुमित ठाकूर म्हणाले, आर जे मलिष्काने गायलेले लय भारी हे गाणे तिच्या बिंदास मुंबई लिंगोमध्ये आनंदी आणि सुरक्षित रेल्वे प्रवासासाठी नियम आणि नियमांचे पालन करण्याचे आवाहन करते. हे गाणे अनेक सामाजिक संदेश देते, जसे स्थानकांवर सुरक्षा, महिला आणि दिव्यांगजन प्रवाशांसाठी विशेष तरतुदी, चालत्या ट्रेनमध्ये चढणे उतरणे, ट्रेनच्या फुटबोर्डवर प्रवास न करणे इत्यादी. या सहकार्याबद्दल बोलताना निशा नारायणन, सीओओ आणि संचालक, रेड एफ एम आणि मॅजिक एफ एम म्हणाल्या, पश्चिम रेल्वेशी आमचा संबंध पारंपरिक सहकार्याच्या पलीकडे आहे. लय भारी हे केवळ एक गाणे नाही, तर ते मुंबईतील लोक आणि पश्चिम रेल्वे यांच्यातील संबंध सहजीवनाचा उत्सव आहे. एक ब्रँड म्हणून जो सामाजिक जबाबदारीसाठी वचनबद्ध आहे आणि आमच्या प्रेक्षकांशी जोडण्यासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण मार्गांचा अवलंब करतो. मलिष्का सोबत तिची अतुलनीय ऊर्जा मुंबईचे सार टिपते. रेल्वेच्या घोषणांसह मुंबईचे ध्वनी सुरात गुंफलेले आहेत, शहराच्या भावविश्वाशी प्रतिध्वनी करणारा एक तल्लीन अनुभव निर्माण करतात. हे गाणे मुंबईकरांना नियमांचे पालन करण्याची आणि पश्चिम रेल्वेवरील त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्याची आठवण करून देणे आणि महिलांच्या सुरक्षिततेवर प्रकाश टाकणे आणि जबाबदार वागणुकीला चालना देणे असा दुहेरी उद्देश आहे. प्रवाशांना हरवलेले सामान परत मिळवणे सोपे व्हावे यासाठी रेल्वे संरक्षण दलाचा उपक्रम ऑपरेशन अमानत सूक्ष्मपणे दाखवते.
अहो ऐका, कहते इसे अपन मुंबई लोकल, सपने दिखाए ये गली से ग्लोबल, लाइफलाइन हाय ही आपली सवारी. विरार के लिए तेज लोकल प्लेटफॉर्म पर शीघ्र है आ रही आ रही आ रही. फ्लो तेरा स्लो हो या हो ये फास्ट फास्ट, दौड़ेगी तेरे ये सात दिन रात. सस्ता है ट्रैवल, मान ले मेरी बात, टिकट ले ले छोटे, नहीं तो टीसी लगाएगा वाट. कारण लय भारी लय भारी, वेस्टर्न रेलवे है लय भारी.
लय भारी लय भारी वेस्टर्न रेलवे है लय भारी. हवा खाने के लिए दरवाजा किया ब्लॉक, गिरा तो फैमिली को परमानेंट शॉक.
गाड़ी के पायदानों पर सवारी करना, बाहर झुकना तथा चलती गाड़ी में चढ़ना या उतरना खतरनाक है.
लोकल में बैठ के तू सुख दुख बांटे, मगर
यात्री कृपया सामान पे ध्यान दें.
भूल भी गया तो वेस्टर्न रेलवे साथ दे, लेकिन सारूफ तू किसी भी सिमरन को मत हाथ दे. लय भारी लय भारी वेस्टर्न रेलवे है लय भारी. लय भारी लय भारी वेस्टर्न रेलवे है लय भारी. देख, सेफ्टी के मैटर में मुंबई एक नंबर, फोकट ना त्रास दे ऐसा मुंबईकर. लेडीज स्पेशल भी करती है बवाल, स्त्रियांसाठी आमची लोकल एकदम लय भारी लय भारी वेस्टर्न रेलवे है लय भारी.
कमाल. शपथ.
लय भारी लय भारी वेस्टर्न रेलवे लय भारी.
अख्खा जगात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.